काय हो, गाडीला काय झालं?
अगं काय नाही, इथे नाक्यावर पेट्रोल संपलं. मित्राला फोन लावा म्हणलं तर मोबाईलची बॅटरी पण संपली बघ. किराणा ते सगळे झाले, हे घे तुला आणि लेकरांना कपडे घे. हा, हॅलो हॅलो, हॅपी दिवाळी. अरे येतोय का रे आवाज? हॅलो.
पुरुष बाप, भाऊ, नवरा, लेक सगळ्या जबाबदाऱ्या बरोबर पार पाडतो, पण जेव्हा स्वतःची बारी येते तेव्हा?
एस एस मोबाईल स्टोअरमध्ये स्मार्टफोनवर तब्बल पन्नास टक्के सूट.
सोळा ऑक्टोबर पासून एस एस मोबाईलचा दिवाळी धमाका ऑफर सुरू झालाय. साठ हजारच्या प्रीमियम स्मार्टफोन फक्त एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. टॉप ब्रँडच्या प्रीमियम फोनवर तब्बल पन्नास टक्के सूट. सोबतच स्मार्ट टीव्ही, ॲक्सेसरीज आणि फेस्टिव्ह गिफ्टवर सुद्धा धमाकेदार ऑफर. एस एस मोबाईल, बावीस वर्षाचा विश्वास, चार राज्यांमध्ये चारशे पेक्षा जास्त स्टोअर्स. अधिक माहितीसाठी एकोणनव्वद छप्पन झिरो पाच सहासष्ट अकरा या नंबरवर हाय असा मेसेज पाठवा. आहो, हे घ्या तुमच्यासाठी फोन.
हा, अगं हे कशाला आणलीस?
असू द्या हो, दरवर्षी दिवाळीला तुम्ही आम्हा सर्वांना काही ना काही घेता, स्वतःसाठी मात्र काहीच नाही. हे सगळं शक्य झालं फक्त एस एस मोबाईलमुळे, कारण फिफ्टी पर्सेंट ऑफ मिळाला स्मार्टफोनवर.